या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त pakshpramukh मीडिया ग्रुपच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आम्ही नारी शक्ती सन्मान सोहळा, नवदुर्गा सन्मान सोहळा आयोजित करत असतो. या कार्यक्रमाअंतर्गत समाजामध्ये समाजातील विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांचा गौरव करून त्यांच्या कार्याची ओळख आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आज आपल्यासोबत अश्विनी मोहन खांडे या बीडवरून आलेले आहेत. अवघं दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण करून त्यांनी मराठवाड्यासारख्या ग्रामीण दुर्गम भागामध्ये ब्युटी अँड फिटनेस या विषयावरती काम सुरू केले. सौंदर्य आणि आरोग्य हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि मराठवाड्यासारख्या दुर्गम भागामध्ये लोकांना समजावून सांगून त्यांच्यामध्ये जागृती निर्माण करणे आणि त्यातूनच त्यांना व्यवसाय निर्मिती सुद्धा करून देणे हा संकल्प त्यांनी घेतलेला आहे. आज आपण त्यांच्या प्रवासाचा लेखाजोखा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. मॅडम, pakshpramukhच्या स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
मॅडम, मला एक सांगा की माहिती मिळाल्याप्रमाणे की तुमचं शिक्षण फक्त दहावीपर्यंत आहे आणि तुम्ही मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातून आहात.
हो. हो.
एकंदरीत तसं पाहिलं तर तिथल्या लोकांची विचारश्रेणी मराठवाड्यातली, आता मी स्वतः मराठवाड्यातला आहे म्हणून सांगतो की थोडीशी जुन्या टाईपची आहे.
हो.
कारण मुलींची लवकर लग्न होतात, त्यांना लवकर मुलं होतात, मुलींच्या शिक्षणाचं प्रमाण म्हणावं तेवढं पुढं नसतं.
हो.
मग एवढं सगळं असताना तुम्ही हा प्रवास कसा आणि कधी सुरू केला?
मी असं सांगाल की माझं लग्न दहावीला झालं, कारण मी एक खूप खेडेगावामधून आहे, पारगाव खांडे म्हणून आहे. आणि त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर काय करायचं, एक जेमतेम परिस्थिती असल्यामुळं दोघांनी केलं पाहिजे, दोघांनी केलं पाहिजे हा विषय होता. त्याच्यानंतर मला एक मुलगा आहे, संग्राम खांडे. तो झाल्यानंतर तो अवघे सहा महिन्याचा असल्याच्या नंतर मी क्लास सुरू केला पार्लरचा. पार्लरचा क्लास सुरू करत असताना भरपूर हार्डवर्क आलं. मुलगा छोटा होता, पण ठीक आहे, आपल्याला शिकायचं असतं. आणि त्याला आज मी नऊ वर्ष होते की माझं पार्लर कंटिन्यू करते. पार्लर करत असताना आम्हाला शिकवलं जातं की आरोग्य किती महत्त्वाचं आहे. एक स्किन रिलेटेड माहिती असते, आरोग्याच्या विषयांवर माहिती असते. त्याच्यातून म्हणजे मला असं वाटलं की माझं लग्न जेवढं कमी ह्याच्यामध्ये झालं आहे ते अजून काही मुलींना नवीन काहीतरी शिकायला भेटलं पाहिजे. मी फिटनेस सेंटरची अकॅडमी खोलली, त्याकडं माझं एक फिटनेस क्लास म्हणून जॉईन झाल्या दोन मुली, तिथून माझी फिटनेस सेंटरची प्रगती होत गेली. त्याच्यानंतर माझं पार्लर तीन वर्षाचं झाल्यानंतर काही मुली आल्या जे की फीसचा प्रॉब्लेम असतो प्रत्येकांचा, त्या नाही म्हणजे कंटिन्यू करू शकत, फीस एवढी नाही, पार्लरची फीस खूप कॉस्टली असते, नाही पे करू शकत. त्यांना खूप कमी फीसमध्ये मी तीन मुलींना शिकवलं माझ्या. आज त्या स्टुडंटचं स्वतः पार्लर आहे, एक जरूळमध्ये आहे, एक राजुरीमध्ये आहे आणि एक बीडमध्ये आहे. त्याच्यानंतर माझं पार्लर पण खूप छान प्रकारे चालू झालं. म्हणजे माझं सध्या तरी एकच मत आहे की जे माझं लग्न लवकर झाल्यामुळे जे माझे स्वप्न आहेत, जे की मला थोडासा त्रास होतोय कंटिन्यू करायला, ते मुलींना माझ्याकडून खूप कमी म्हणजे त्यांच्या एजनुसार ते पूर्ण व्हावेत.
आता तुमच्या पार्लरला किती वर्ष झालीत?
माझ्या पार्लरला आत्ता दहा वर्ष रनिंग आहे.
दहा वर्ष रनिंग आहे.
हां,
दहा वर्षाचा जो तुमचा प्रवास होता ज्यावेळेस, कारण नट्टापट्टा हा विषय आता पार्लरला आपल्या भागात काय म्हणता,
नटापटाच.
नट्टापट्टा म्हणता. ज्यावेळेस नट्टापट्टा हा विषय यायचा, कारण दहा वर्षापूर्वी जर विचार केला तर लग्नामध्ये मेकअप जरी करायचा तर त्याला नट्टापट्टा संबोधलं जायचं, एवढा काही म्हणजे लोकांना परिचित नव्हता तो विषय.
हो हो
मग लोकांकडून तुम्हाला काही कमेंट्स वगैरे पण झाले असतील ना,
हो, भरपूर लोकांकडून म्हणण्यापेक्षा फॅमिलीमधून, कारण मी एक धार्मिक वातावरणातली मुलगी आहे. माझे पप्पा कीर्तनकार आहेत. आमच्या घरामध्ये ए म्हणजे मेकअप, आयब्रोज म्हणजे पार्लर हा प्रकारच येत नाही. म्हणजे थोडक्यात झालं, तुम्ही आत्ताच म्हणलात की मराठा समाजातून म्हणजे मराठवाड्यातून आहात तुम्ही, तर आपल्याकडे म्हणजे तो आपला बिझनेस नाहीच आहे, तो आपला धंदा नाही आहे, असं स्पष्ट वारकाचा धंदा आहे, आपण नाही करू शकत बाबा, नाही का.
असं काहीतरी काय?
आणि मी तर तुझे वडील असल्यामुळं महाराज आहे, त्यांचं सगळ्यात पहिले तर नाही हे उत्तर होतं. पण ठीक आहे, माझी एक मैत्रीण आहे, त्यांनी खूप सपोर्ट केला. नंतर माझ्या आईने पण खूप सपोर्ट केला. त्या सपोर्टच्या नंतर सगळ्यात म्हणजे मेन सपोर्ट असेल तर तो म्हणजे माझ्या नवऱ्याचा आहे, जे की आजपर्यंत त्यांनी कधीच आणि कधीच रोखलं नाही. जे प्रत्येक गोष्ट मी जे पण करायची आहे ते ठामपणे मागं उभं असतात.
बरं, असा एखादा क्षण तुम्हाला आठवतो का की जे वडील तुम्हाला विरोध करायचे
हां,
आणि याच कामातून तुम्हाला एखादा सन्मान मिळालाय आणि त्यावेळेस तुमचे वडील त्या सन्मानाला आले किंवा तो सन्मान घेऊन तुम्ही घरी गेलाय आणि मग तुमच्या वडिलांनी तुमचं कौतुक केलंय, त्यावेळेस आपण कसं भावनिक होतो, मग असा एखादा प्रसंग आठवतो का तुम्हाला?
हो हो.
हां, मी म्हणजे पार्लर झाल्यानंतर माझं बेसिक पार्लर झालेलं, त्याच्यानंतर एक मेकअप आर्टिस्ट नवीन फॅड आलेलं या तीन चार वर्षामध्ये की पार्लरचा मेकअप वेगळा असतो आणि मेकअप आर्टिस्टचा मेकअप वेगळा असतो. तर मी मुंबईला कल्याणमध्ये संजना पंडित मॅमकडे गेले. त्याच्यामध्ये मॉडेल घेतले जातात चार पाच आणि आम्ही मुली वीस ते बावीस असतो. त्या पूर्ण बावीस मुलींमध्ये फक्त माझीच मॉडेल अशी होती की त्याच्यामध्ये मला सर्टिफिकेट एक वेगळं, जे रेग्युलर तर मॅडम कोण भेटणार हे वेगळं, आणि सन्मानित केलं होतं, स्पेशल केलं होतं.
स्पेशलायझेशन.
त्यावेळेस घरी गेल्यानंतर म्हणजे त्यांना खूप छान वाटलं की चला, म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी जी मुलगी कधी हॉस्टेल नाही, दहावीनंतर शिक्षणही नाही, दोन महिने राहून क्लास करून येते, त्यांना छान वाटलं. ते थोडे भावनिकही झाले होते. आणि आज तेच म्हणजे त्यांचे फ्रेंड आहेत, त्यांच्या मुली आहेत, त्यांना स्वतःहून सांगतात माझ्या मुलीचे दोन पार्लर आहेत, तुम्ही क्लास लावू शकता. म्हणजे आज त्यांना खूप छान वाटते, आवडतं त्यांना पार्लर.
आत्तापर्यंत तुम्ही बऱ्याच ठिकाणी सन्मानासाठी, पुरस्कारासाठी गेलेले आहात.
हो,
अंदाजे किती सन्मान, किती पुरस्कार तुम्हाला मिळालेले आहेत?
मला आत्तापर्यंत ट्रॉफी अँड सर्टिफिकेट सन्मानित केलेले पाच भेटलेत.
बरं. आता तुम्हाला आज तुमचा मुलगा किती वर्षाचा आहे?
माझा मुलगा बारा रनिंग.
बरोबर. गेल्या दहा वर्षामध्ये एकतर ग्रामीण भाग, त्याचबरोबर मूल,
हो हो
त्यानंतर सासू सासरा, जाऊ, दीर या सगळ्या गोष्टी आणि तुमची शिकण्याची जिद्द, तर या सर्वांचा समतोल कसा राखला तुम्ही?
हां हो
वेळेची ओढाताण होत असेल.
हो खूप म्हणजे लेडीज म्हटलं सुरुवातीला तर क्लास म्हणजे हाऊसवाईफ, वरून परिस्थिती जेमतेम, त्यातून वेळ काढणं खूप मुश्किल होतं. पण काढला वेळ. सासू सासरे नाही आहेत मला, सासू आहेत, जाऊ पण नाही येतं, दीर आहे छोटा. पण ह्या सगळ्यांमध्ये मी एकच बोलल की म्हणजे सासू, दीर आणि माझे मिस्टर म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त त्यांनी सपोर्ट केला. पण ठीक आहे, घरात असतात काही प्रॉब्लेम जे की त्रास पण झाला. कधी कधी असं वाटलं की बंद करावं, घरी येऊन बसावं. परत हे वाटायचं की नाही शिकायचंय. सगळे म्हणले पार्लरमधून काय भेटणार, म्हणजे पार्लरमध्ये आपला धंदा नाहीच आहे स्पष्ट भाषामध्ये. पण नाही, म्हणजे मी पार्लर ह्याच्यासाठी केलंय की मला गरज म्हणून नाही, तर माझी ती आवड आहे आणि आवड जपायची आहे. कारण ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस प्रत्येकाचं एकच होतं की दहावीला लग्न झाले, हिचं करिअर काय असू शकतं, काहीच नसणार. वरून परिस्थिती पण जेमतेम आहे, बिझनेसही करू शकत नाही, म्हणजे कसं होणार प्रत्येकाला. आई वडिलाला पण थोडंसं टेन्शन आलेलं. पण आज मी एकच बोलल याच्या सगळ्या लेडीजला की ब्युटिशियन हा एक फक्त बिझनेस नाही आहे. ब्युटिशियन म्हणजे स्वतःला फिट, छान, निरोगी ठेवून आपल्या घरच्यांना आर्थिक मदत होते. वरून आपला मुलगा आपल्याकडं खूप सन्मानाने बघतो की चार पैसे आपण कमवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ब्युटिशियन ही फक्त स्वतःचंच घर सुंदर नाही तर दुसऱ्यांचंही घर मन सुंदर बनवते.
दहा वर्षाची तुमची वाटचाल आहे.
पुढील पाच वर्षाकरिता काहीतरी स्पेशल प्लॅन तुम्ही केलेला आहे का?
पुढील पाच वर्षामध्ये जे प्लॅन नाही म्हणता येणार, पण एकच आहे की अकॅडमी जी माझी छोटी आहे, पार्लर आहे छान, पण जे मुलींचे क्लासेस खूप कमी प्रमाणात होत आहेत ते मी खूप चांगल्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न करीन. आणि दरवर्षी पाच वर्षानंतर माझं असं म्हणणं आहे की दोन किंवा तीन मुलींना मी फ्री शिकावं, ब्युटिशियनचा फ्री कोर्स करावं, एवढं मी सक्सेस होईल याचा प्रयत्न करेल.
ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस तुम्ही तुमच्या मिस्टरांकडून दोन पैशाची आर्थिक मदत घेतलीच असणार, कारण फायनान्शियल स्टेटसमध्ये जर एक पती पत्नीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असेल तर सगळ्या गोष्टी साध्य होतात, बरोबर आहे.
हो.
परंतु हे सगळं करत असताना आज तुम्ही फायनान्शियली वेल सेटल आहात, बऱ्यापैकी तुमचा जम बसलेला आहे.
हो.
ज्या अडचणी तुमच्या जीवनात आल्या त्या इतरांच्या जीवनात येऊ नये म्हणून तुम्ही ही कन्सेप्ट सुरू केली की तुम्ही त्या मुलींना प्रशिक्षण देणे, त्यांना त्यांच्या पायावरती उभा करणे. ज्या प्रेक्षक हे पाहत आहेत की आता माझं लग्न झालं, मी काही करू शकत नाही, किंवा लोकांचं म्हणणं असतं की तिचं लग्न झालं, ती दहावी शिकलेली आहे, अकरावी शिकलेली आहे, बारावी शिकलेली आहे, तिचं करिअर काही नाही, त्या लोकांसाठी तुमचा संदेश काय असेल?
हां, सगळ्यांसाठी माझा एकच संदेश असेल, आजकाल मुलींचं शिक्षण तर भरपूर होतं, पण शिक्षण झाल्यानंतरही अशा काही फॅमिली आहे जे की पर्सनली माझ्या पण काही बघण्यात आहेत की मुलींना म्हणजे पुढे जाण्यासाठी थांबवतात. त्यांना सगळ्यांना एकच आहे की म्हणजे आर्थिक गरज म्हणून मुलींना बिझनेस किंवा जॉब नाही करून द्यायचा, तर त्यांची आवड म्हणून, त्यांचा एक स्वाभिमान जपावं म्हणून. आणि मुली ज्यावेळेस बाहेर पडतात त्यावेळेस फक्त मुली हा असा भाग आहे जेंट्स आणि मुलीमध्ये, तुम्ही जेंट्स आहात मान्य, पण मुलीमध्ये एक असा भाग आहे की ज्यावेळेस त्या आर्थिक स्वावलंबी होतात किंवा आर्थिकच्या मदतीमध्ये लागतात किंवा काहीतरी जॉब करतात, त्या एकट्या कधीच पुढे जात नाहीत, त्या आपल्या पूर्ण फॅमिलीला घेऊन पुढे जातात. आणि जर त्याच फॅमिलीने सपोर्ट केला तर अजून फॅमिली खूप पुढे जाऊ शकते. आणि सगळ्यांना माझी एकच रिक्वेस्ट आहे की मुलींना कधीच थांबवू नका. जे की माझ्या मिस्टरांनी आजपर्यंत मला सपोर्ट केला आहे ते सगळ्यांच्याच जेंट्स म्हणलं तर भावांनी, वडिलांनी आणि मिस्टरांनी सपोर्ट केलेला चांगला राहील.
माणसामध्ये स्वतःची जिद्द असली, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची ताकद असली आणि स्वप्न असली, जिद्दीने पुढे गेलं तर तो यशाचं शिखर गाठू शकतो. आज मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. आपण आर्थिकदृष्ट्या दुर्बल जरी असलो, आपलं शिक्षण जरी आत खुंटलेलं असलं, ब्रेक झालेलं असलं, तर आपण आपल्या स्वबळावर ते पुढं कंटिन्यू करू शकतो. फक्त पाहिजे ती उमेद, आणि ती उमेद एक स्त्रीच जागवू शकते.
हो.
तुम्ही इथं आलात, आमच्या प्रेक्षकांना आपण आपल्या करिअरबद्दल, तुमच्या वाटचालीबद्दल सविस्तर अशी माहिती दिली. तुमच्या पुढील वाटचालीकरता पक्षप्रमुखकडून तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा आणि इथ इथं आल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you. Thank you.